सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
वंदे तुफान सेनेचा जय असो. तुफान सेनेचा जय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो. भारत माता की जय. भारत माता की जय.
तुफान सेना यांच्या वतीने दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद सांगली येथे संविधान वाचन आंदोलन करण्यात आले. कासेगाव जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक कासेगाव येथील मुख्याध्यापक अनिल रोकडे यांची खातेनिहाय दप्तर तपासणी करून त्यांच्या कारभाराची चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत व त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावे या मागणीसाठी तुफान सेना यांच्या वतीने दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी ठीक बारा वाजता जिल्हा परिषद सांगली यांच्यासमोर संविधान वाचनचे आंदोलन करण्यात आले. त्यावेळी मुख्याध्यापक अनिल रोकडे यांनी रजिस्टरमधील जात व नाव फाडले प्रकरणी त्यांच्यावर फौजदारी कारवाई करण्यात यावी व चुकीचे दाखले दुरुस्त करून पुनर्लेखन करून नावे नोंद करून देण्यात यावी व मुख्याध्यापक रोकडे यांना पाठीशी घालणाऱ्या कार अधिकाऱ्यांवर अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी संविधान वाचन हे आंदोलन करण्यात आले. मुख्याध्यापक रोकडे व वरिष्ठांतर लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा तुफान सेना त्यांच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल व त्यांची सर्व जबाबदारी प्रशासनाची असेल याची नोंद घ्यावी, असा इशारा ही तुफान सेना यांच्या वतीने देण्यात आला आहे.
जाणीवपूर्वक जातीचा उल्लेख असलेला जो कॉलम आहे ते फाडून त्या फडेकर कुटुंबियांना त्रास होईल अशा प्रकारे या ठिकाणी वर्तन केलेलं आहे. याचा निषेध म्हणून तुफान सेनेच्या वतीनं संविधान वाचन याचं आंदोलन या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. या आंदोलनाला सुरुवात करण्यापूर्वी आम्ही या ठिकाणी संविधान वाचण्यात वाचन या ठिकाणी करणार आहोत. माझ्या पाठीमागं आपण सर्वांनी या ठिकाणी संविधान वाचनाचं पाठीमागे पठण करायचं आहे. समोर हात करायचा आहे. आम्ही भारताचे लोक,
आम्ही आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक
भारताचे एक सार्वभौम समाजवादी
सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य
धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा
घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक
सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्याय,
व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य,
उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता परिवर्तित करण्याचा गांभीर्यपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय भीम.
बातमीपत्राचे प्रायोजक होते तुफान सेना, चळवळ क्रांतीची, शिवराय भीमराय यांच्या विचारांची. माननीय नितीन भाऊ बडेकर, संस्थापक अध्यक्ष, तुफान सेना.